पक्ष्यांचा आवाज तर सकाळपासून कंटिन्युअस चालू आहे. याला पाणी देण्यासाठी बघा पाट तयार करून ठेवलेले आहेत. नारळाची मोठी मोठी झाडं आहेत खूप, नारळ आणि सुपारीची. हे झाड आहे कोकमचं, इकडं रतांबे म्हणतात त्याला. इथं बघा अननस, इथं खूप आलेत अननस. आणि पूर्ण ग्रामीण फील. एक नवीन प्रकारचं मला फुल दिसलेलं आहे. तर हे आपली रूम आहे. रूम बघा प्रशस्त मोठ्या रूम आहेत अगदी. ही आहे आतली रूम, ह्याच रूमच्या आतमध्ये एक रूम आहे. गरमागरम पोहे. आपण सध्या आहोत सागरी महामार्गावर. आपल्या पाठीमागं आहे ते पूर्णगड आहे. ratnagiri कडून आपण इकडनं येतो आणि या बाजूला राजापूर किंवा देवगडला हा रस्ता जातो. तर या बाजूला आहे बीच, जिथं आपण मुक्काम केला आहे ते आहे गणेश homestay. चला आपण आता आतली तुम्हाला सगळा परिसर दाखवतो गणेश homestay. तर हे आहे यांच्या प्रॉपर्टीचं मेन गेट.
तर आता आपण गावखडी, जिल्हा ratnagiri येथील श्री गणेश homestay मध्ये प्रवेश करतोय.
गेटमधून आत आल्यानंतर यांची इथं नारळ आणि सुपारीची बाग आहे. तर इथं आहे पार्किंग, आपल्या तिन्ही गाड्या आपण इथं लावलेल्या आहेत. आणि मस्त असा रॉ फील येतो एकदम गावाकडं. कोकणामधली जी गावं असतात किंवा ग्रामीण जीवन कोकणामधलं, अशा पद्धतीचं वातावरण आहे सगळं इथं पाहू शकता. पक्ष्यांचा आवाज तर सकाळपासून कंटिन्युअस चालू आहे. तर इथं आपल्याला यांच्या बागेला पाणी देण्यासाठी बघा पाट तयार करून ठेवलेले आहेत, परमनंट पाट आहेत हे अशा पद्धतीने. इथं अरे वा, इथं अननस दिसतोय बघा आपल्याला. कोणी पाहिले का कधी अननसाची झाडं कशी असतात? इथं आहे बघा, तर अननस सुद्धा आलाय त्याला. आणखी आता बरेच ह्याच्यात एखादं मसाल्याचं सुद्धा असणार आहे झाड, पण ते आपल्याला माहीत नाही कुठलं झाड कशाचं आहे ते. तर बघू शकतो आपण नारळाची मोठी मोठी झाडं आहेत खूप, नारळ आणि सुपारीची. इथं फणसाचं सुद्धा झाड आहे एक, हे फणसाचं झाड आहे, हे सुपारी आहेत, हे ते पुढं नारळाचे आहेत. हां हां, तर हे झाड आता मी विचारलं त्यांना, तर हे झाड आहे कोकमचं, इकडं रतांबे म्हणतात त्याला, आपण कोकम म्हणतो त्याला. तर एक दोन कोकम सुद्धा दिसत आहेत आम्हाला वर, आता ह्याच्यात नाही दिसणार ते. तर मी पहिल्यांदाच बघतो हे कोकमचं झाड. आणि यांनी भरपूर अननस भरपूर ठिकाणी लावलेला आहे असा. हे बघा, हा अननसच आहे. देशी केळी सुद्धा लावलेली आहेत, खूप प्रकारची झाडं लावलेली आहेत त्यांनी इथं. आणि छान अगदी गावाकडच्या प्रमाणे जपणूक केलेली आहे झाडांची, सगळ्या प्रकारची झाडं. आंब्याचं झाड आहे, पेरूचं झाड आहे. या इथं त्यांची विहीर आहे. हा शेतीला पाणी देण्यासाठी एक हौद आहे इथं शेजारी, आणि इथं विहीर आहे जुनी. विहीर जास्त खोल नाही आहे, पण पाणी आहे विहिरीत.
तुम्हाला आणखी एक गंमत दाखवतो मी. आता हे वर नारळाचं झाड आहे. प्रत्येक झाडावर स्वतंत्रपणे चढायला लागू नये म्हणून प्रत्येक त्यांनी झाडाला अशा दोन दोन दोऱ्या बांधलेल्या आहेत नारळाच्या झाडांच्या मध्ये. एका झाडावर चढल्यानंतर त्याच दोऱ्यांच्या आधारे ते वरच्यावर दुसऱ्या झाडावर जातात, तसंच तिसऱ्या झाडावर जातात वरून. खूप छान फणसाचं झाड, याला बघा फणस लागलेले आहेत, अगदी खाली सुद्धा लागलेले आहेत, आपल्या हाताला येतील इतक्या खाली आहेत. हे आहे पेरूचं झाड आहे. इथं बघा अननस, इथं खूप आलेत अननस. मी पहिल्यांदाच पाहतोय अननसाची रोपं किंवा काय झाडं म्हणतात ते. आणि पूर्ण ग्रामीण फील येतोय बघा यांच्या इथं. म्हणजे ज्याला चकाचक दुनियेपासून लांब राहायचंय, ग्रामीण कोकणचा अनुभव घ्यायचा आहे, त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट डेस्टिनेशन हे आहे श्री गणेश homestay. बघा जास्वंदीची फुलं, हे कुठल्या फुलाचंही नाही माहीत मला, पण इथं वास सुंदर येतो इथं या फुलांचा. हां आहे याला एक फुल. आता हे जर माहीत असेल फुलाचं नाव तर प्लीज कमेंटमध्ये सांगा मला. हां, फुलझाडंसुद्धा यांनी खूप छान लावलेले आहेत, मस्त मस्त आहेत. आणखी एक नवीन प्रकारचं मला फुल दिसलेलं आहे. तर हे हळदी कुंकवाच्या कोयऱ्या असतात, ते एकावर एक ठेवल्यासारखं बघा हे फुल आहे मोठं. हे असं दुमजली घर आहे त्यांचं. ह्या खाली ते राहतात स्वतः आणि ह्या वरती आहेत त्या आतमध्ये दोन रूम आहेत, प्रशस्त हॉल आहे, त्या रेंटनं देतात ते. मी पूर्ण घरगुती अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल राहण्याचा तर श्री गणेश homestay, गावखडी, जिल्हा ratnagiri, खूप छान ऑप्शन आहे तुमच्यासाठी. आणि इथला बीचसुद्धा एकदम कमी गर्दीचा, शांत सुंदर बीच आहे. इथं शेवग्याचं झाड आहे, शेंगा पण भरपूर आलेत. खाली इथं एक बीचवरून आल्यानंतर पाय धुण्यासाठी नळाची सोय आहे. तर आपण रूममध्ये जाऊया. तर हा आहे तर त्यांचा हॉल आहे. ही आणि ही ह्या दोन रूम ते रेंटने देतात आणि हा हॉल आहे तो कॉमन यूजसाठी. हॉलच्या अगदी समोरच मोठी गॅलरी आहे. संध्याकाळी आणि सकाळी उरकल्यानंतर तुम्हाला चिल करायचं असेल, बसायचं असेल निवांत, तर मग इथं तुम्ही बसू शकता. विशेष गॅलरीला सुद्धा त्यांनी फॅनची सोय ठेवलेली आहे. तर आता ही आपली रूम आहे. रूम बघा प्रशस्त मोठ्या रूम आहेत अगदी. आता फक्त तुम्ही पसारा पाहू नका, फक्त रूम पहा, कारण पोरींनी पसारा खूप करून ठेवला आहे. छोटं टिपॉय आहे, बेडसुद्धा मोठं आहे, अगदी 3 जणंसुद्धा झोपू शकतात असा बेड आहे. ही आहे आतली रूम, ह्याच रूमच्या आतमध्ये एक रूम आहे. ही सुद्धा चांगली प्रशस्त मोठी रूम आहे. अगदी तुम्ही 10-12 जण जरी असेल तर ह्या दोन्ही रूममध्ये आरामशीर तुम्ही झोपू शकता. आरसा आहे, वॉश बेसिन आहे आतमध्ये.
इंग्लिश टॉयलेट किंवा कमोड टॉयलेट प्लस बाथरूम आहे. शॉवरची सोय आहे, फॅन आहे. वर जरी पत्रा असेल तरी खोल्या नीटनेटक्या स्वच्छ आहेत, म्हणजे मोठ्या family ला अतिशय सुंदर आहे. तर नमस्कार मंडळी, आंघोळ करून फ्रेश झालेलो आहे. तर आता भूक तर खूप लागली आणि नाश्ता आलेला आहे. तर नाश्त्याला बघूया आपण काय आज नाश्त्याला आहे ते. बघा, त्यांनी वाटसुद्धा बघितली नाही, सुरुवातसुद्धा केली. तर नाश्त्याला आहेत गरमागरम पोहे, पोहे त्याच्यावर खोबऱ्याचा किस. कसे आहेत पोहे? तर मंडळी, आता काही वाट बघू शकत नाही मी जास्त वेळ.
तर आता मी सुद्धा पोहे खाऊन घेतो. पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये किल्ले पूर्णगड पाहायला. आणि हो, आपल्या या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.